शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज धुळ्यात संयुक्तपणे एल्गार पुकारला. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात एकत्र येत तीव्र चक्काजाम आंदोलन केले. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत वाहतूक रोखून धरण्यात आली. हे आंदोलन प्रहारचे संस्थापक आमदार बच्चू कडू यांच्या राज्यव्यापी हाकेचा एक भाग होते. काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी याच मागण्यांसाठी आमरण उपोषण केले होते. मात्र सरकारच्या आश्वासनानंतरही कर्जमाफीवर कोणताही ठोस निर्णय न झाल्याने संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून शासनाचे लक्ष वेधले. आंदोलकांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, सरकार जागे व्हा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या अचानक झालेल्या आंदोलनामुळे बस स्थानक परिसरातील वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाली होती. जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी दोन्ही पक्षांच्या वतीने देण्यात आला.
नाही, आता जे फडणवीस सरकार आहे, फडणवीस सरकारने निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना सहा हजार मानधन देऊ, शेतकरी, शेतमजूर तसे मच्छीमार, मेंढपाळ यांच्यासाठी बऱ्याच योजना सांगितल्या होत्या. तर त्यांनी जो शब्द दिला तो शब्द त्यांनी आज पाळलेला नाही आहे. तर शेतकऱ्यांना त्यांनी जो आश्वासन दिलं होतं की त्यांचा सातबारा कोरा करू, त्याकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माननीय बच्चू कडू यांनी अनेक आंदोलनं केली. त्यांनी रायगडापासून उपोषण केलं, प्रत्येक आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन केलं, त्याच्यानंतर मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर केलं, मोजरी येथे सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यानंतर पायी यात्रा केली. हे सर्व करूनही झोपलेल्या सरकारला जाग येत नाही, म्हणून आम्हाला त्यांना आठवण करून देण्यासाठी आजचं हे महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आमच्यासोबत अनेक भरपूर पक्षसोबत आलेत, पण आज प्रमुख पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचे जिल्हाधिकारी, त्यांचे पदाधिकारी सर्व आज आमच्यासोबत या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.